केज शहरातली सगळ्यात मोठी समस्या म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे केजच्या छोटे व्यापारी आणि बाकी टपरीधारकांच्या जागेचा प्रश्न. हा प्रश्न खरं तर केली काही दशकापासून प्रलंबित आहे. प्रत्येक निवडणुका येतात आणि त्यामध्ये हा प्रश्न नेहमीच आलेला आहे आणि प्रत्येक निवडणुकाच्या नंतर तो थंडही झालेला होता. मात्र आज कदाचित 16 सप्टेंबर या या केजच्या इतिहासामध्ये एक चांगला दिवस असण्याचं संकेत मिळू लागलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आज एक बातमी येते, ती बातमी अशी आहे की केज शहराचे जे जिरायत खातं आहे याच्यातली काही जागा सध्या नगरपंचायतकडं हस्तांतरित झाल्याचे काही वृत्त आहेत. विशेष म्हणजे आज त्याचा या ठिकाणी आनंदही साजरा होतो आहे. या ठिकाणी माझ्यासमोर विद्यमान नगराध्यक्षा सीताताई बनसोड मॅडम आणि माननीय हरुणभाई इनामदार, जे की राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात थोडे अग्रेसर आहेत, त्यांच्याकडून याच्यातलं जाणून घेण्याची इच्छा आहे. साहेब, आज बातम्या बी काही पाहायला मिळाल्या आणि आता या ठिकाणी आपण आनंद उत्सव बी साजरा करताय, तर काय सांगाल की म्हणजे या घटनाक्रमामध्ये नेमकं काय कशा प्रकारे हे झाले?
सर, आज तुमच्या माध्यमातून मी तमाम माझ्या केजवासियांना आनंदाची बातमी देत आहे. मी या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही या केज नगरपालिकेची निवडणूक लढविली. त्यामध्ये जनविकास परिवर्तन आघाडीला लोकांनी स्पष्ट बहुमत देऊन आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. तर त्याच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही फलोत्पादनाच्या जागेचा विषय या ठिकाणी उल्लेखित केला होता. आज आम्ही खूप आनंदी आहोत की या जागेचा उल्लेख करीत असताना पूर्व विलासरावजी देशमुख साहेब, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी 91मध्ये अंकुशरावच्या माध्यमातून त्यावेळेस प्रयत्न झाला. त्याच्यानंतर या ठिकाणी आदरणीय रजनीताईजी पाटील साहेब यांनी खूप प्रयत्न केला, पण काही तांत्रिक बाबीमुळे ते होऊ शकला नाही. तत्पूर्वी कैलासवासी विमलताईजी मुंदडा यांच्याबरोबर आम्ही काम करीत असताना त्या माध्यमातून सुद्धा हा प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस बी आम्हाला थोड्या बहुत तांत्रिक अडचणीमुळे जमलं नाही. आणि आज आमचे विद्यमान आमदारांनी सुद्धा गेल्या वर्षी प्रयत्न केला. आज थोड्याशा गोष्टी त्यातून तांत्रिक अडचणीमुळे होऊ शकला नाही, परंतु आम्ही आमचं भाग्य समजतो. आमचे नेते रमेशरावजी आडसकर साहेब असतील, आम्ही असू, आमचे सर्व नगराध्यक्ष असतील, आमच्या विविध पक्षाचे सर्व नगरसेवक असतील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून आमचे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा उक्तीप्रमाणे काम करणारं आणि जिल्ह्याचं लाडके पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यासमोर गेल्या दौऱ्यामध्ये आम्ही हा विषय मांडला होता. त्यांनी त्याच्यामध्ये पूर्ण यंत्रणा सज्ज केली आणि त्याची बारीक सारीक गोष्टीवर लक्ष देऊन आम्ही पाठपुरावा करून रात्रंदिवस नगराध्यक्ष आम्ही आमचे सगळे सहकारी रात्रंदिवस त्याच्या पाठीमागे राहिलोत आणि ज्या गोष्टीमुळं यापूर्वी झालेलं नव्हतं त्या गोष्टी परिपूर्ण करण्याचा आणि या लोकांना हा एक दिवाळीची भेट देण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न केला आणि त्याचं फलित म्हणून आज सदरील जागा ही केज नगर पंचायतीकडे हस्तांतरित झालेली आहे. त्याचे 7/12 फेरफार आम्हाला मिळालेले आहेत. आणि या कामामध्ये प्रशासनानं सुद्धा, महसूल प्रशासनानं तलाठीपासून कलेक्टर साहेबापर्यंत, मग तहसीलदार साहेब असतील, डेप्युटी कलेक्टर साहेब असतील, या सगळ्यांनी सुद्धा मोलाचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांचं सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. कृषी खात्याचा आभार व्यक्त करतो, मोजणी खात्याचा आभार व्यक्त करतो. आणि मनस्वी आनंद होतो की आज या ठिकाणी योगायोग म्हणा की या नगरीचा तलाठी म्हणून आमचे बंधू या ठिकाणी काम करीत आहेत. आणि योगायोग जो सातबारा आणि फेरफार सुद्धा आम्हाला मिळाला, तो सुद्धा एका इनामदाराच्या सहीनं या ठिकाणी आम्हाला घेता आला, याचा बी मनस्वी आनंद आहे. आणि आम्ही लोकांना दिलेला शब्द आणि सेवक म्हणून पत्कारलेलं पद यासाठी आम्ही आज परिपूर्ण झालो. लोकांचं काही ना काही ऋण आम्ही फेडण्याचा इमानदारीनं प्रयत्न केला आणि ह्या मातीशी असलेलं आमचं अतूट नातं त्याला पूर्णत्व करण्याचा प्रयत्न केला, याचा मनस्वी आनंद होतो. आणि या गोष्टीमुळं आज मी माझ्या दीपावलीच्या आधी दीपावलीची भेट म्हणून मी माझ्या केजवाशांनाही भेट देत आहे आणि लवकरच सगळ्याला विश्वासात घेऊन एक भव्य दिव्य व्यापारी संकुल उभा राहील आणि त्या व्यापाऱ्याचा प्रश्न आमच्या मार्गी लागेल आणि 22-27 हजारावरचे भाडे आज 5 हजारावर येण्याला उशीर लागणार नाही, एवढं या ठिकाणी मला आनंद होतो. आणि ही सूचना मी तुमच्या माध्यमातून माझ्या केजवाशाला देतो.
धन्यवाद. हे आपण एक याच्यात कायदेशीर प्रक्रिया नेमकी कुठपर्यंत, म्हणजे आता हस्तांतरित ती झाली, याच्यानंतर काय अपेक्षित आहे आणखी?
आता सदरील जागा आमच्या मालकी ताब्यात आलेली आहे. आमची मालकी रेकॉर्ड महसूल रेकॉर्डला 30 बाय 270 मीटरचं क्षेत्र आमच्या ताब्यात आज आलेलं आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणी ताबा घेण्याची कारवाई 2-3 दिवसात ते मोजणी खात्यानं आमच्या हद्दी कायम करून दिल्यानंतर करण्यात येईल आणि या ठिकाणी एक भव्य दिव्य असं संकुल बांधण्याची तयारी केली जाईल.
न्यायालयीन वगैरे काही ज्या गोष्टी होत्या त्या आता इथं संपतील का?
आता कुठल्याही पद्धतीचं न्यायालयीनचा विषय कुठलाही शिल्लक राहिलेला नाही. तशा पद्धतीची पूर्ण शहानिशा करूनच प्रशासनानं तो पाऊल उचललेला आहे. ज्या लोकांच्या विषय होते ते मार्गी लागलेले आहेत आणि जे काय शासनाचा विषय होता तर ती 2011च्या नंतरचा होता, परंतु सदरील जागा आम्हाला 1999ला मिळालेली असल्यामुळं त्या अटीतून आम्ही पूर्णपणे बाहेर आहोत, म्हणून ह्या गोष्टी आम्हाला शक्य झालेल्या आहेत आणि आज आम्ही पूर्ण ताकदीनं ही जागा आमच्या ताब्यात घेतलेली आहे.
निश्चितच. मॅडम, खरं तर तुमच्या काळात ही गोष्ट होते, कारण अनेक दिवसापासून ही प्रलंबित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की निश्चित केजचं जे मार्केट आहे हे सतत महागत चाललं होतं, कारण का इथले जागा भाडे प्रचंड प्रमाणात वाढलेले होते. आणि निश्चित हे जर झालं, कारण आणखी प्रक्रिया येणे वगैरे प्रक्रिया बी काही बाकी असेल समजा, ते आपण करालच, ते करून घ्याल.
त्यांनी आम्हाला 2 वर्षाची मुदत दिलेली आहे.
हा, बर.
2 वर्षाची मुदत आहे.
तर मला एक सांगायचं की ठीक आहे, तुमच्या काळात हे होत आहे, तुम्ही काय सांगाल?
सर, आज खरं तर खूप आनंद होतोय हे सगळं सांगताना.
की जसं आम्ही सत्तेवर आलो जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून, सत्तेवर आल्यानंतर आम्ही पहिला निर्णय हा घेतला की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब सांस्कृतिक सभागृह होण्यासाठी तो PTR जो आहे तो त्या जागेचा PTR त्या नावाने करण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही जो हा 30 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न होता की केज व्यापाऱ्यांसाठी व्यापारी संकुल असावं, या ठिकाणी 25 ते 30 हजार रुपयापर्यंत भाडेतत्वावर लोकांची दुकानं गेलेली आहेत, कमवायचं किती आणि घरी न्यायचं किती हा मोठा प्रश्न होता आणि अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न. आणि त्याच्यावर मग आम्ही प्रामाणिकपणे आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला शब्द दिला होता आमच्या त्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून, त्या शब्दानुसार आम्ही त्या कामावर काम करणं सुरू केलं. आणि मग आमचं कलेक्टर ऑफिसचं काम असेल, तहसीलचं काम असेल, कोर्टामधील काम असेल, त्या सगळ्या अँगलने वेगवेगळ्या स्टेजवर अतिशय प्रामाणिकपणे काम करून काल आज हा निकाल आमच्या हातात आलेला आहे. आज जी काही चतुर्क्षमा सांगितलेली आहे तो म्हणजे सातबारा आमच्या नगरपंचायतच्या नावाने झालेला आहे आणि निश्चितच आता केजवासियांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि केजवासियांचं जे व्यापारी संकुलाचं स्वप्न होतं ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठीही आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत. हे सगळं करताना आम्हाला प्रामाणिकपणे काम केल्याचा खूप आनंद होत आहे.
अरुणभाई, राजकारण म्हणलं की श्रेयवाद आला बऱ्याच वेळा. आज राजकारणात आपण बघतो आणि ते असला पाहिजे, कारण केजचा तर हा ज्वलंत समस्या आहे, याचाही श्रेयवाद कदाचित येऊ शकतो पुढं. परंतु जे विद्यमान खासदार आहेत किंवा राज्यसभेच्या सदस्य आहेत रजनीताई, यांचं याच्यामध्ये म्हणजे त्यांनी किती मदत केली किंवा त्यांचं काय योगदान आहे?
श्रेयवादाचा इथं विषयच नाही राहिला. आम्ही केलेलं कामामध्ये प्रामाणिकपणे आम्ही सगळ्या लोकांचं ज्या ज्या वेळेत त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि त्या सगळ्यांच्या योगदानाचंही फलित आहे. त्याच्यामुळे श्रेय घेण्याचं कुणाचं आमचं बी काम नाही आणि कुणाचंच काम नाही.
अच्छा,
आम्ही ही सगळ्याला सामुदायिक श्रेय त्याचं देतो आणि ही विजय आमचा आमच्या केजच्या जनतेला समर्पित करतो आणि आम्ही प्रत्येकाच्या कार्यकाळातला उल्लेख केलेला आहे आणि सगळ्याची जमेची बाजू होऊन होऊन हे आमच्या आजच्या मिळालेली जागेचं फलित आहे.
जनतेला समर्पित. सर, प्रत्येकाने आपल्या आपल्या कालावधीमध्ये आपल्या आपल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकाच श्रेय नाही.
निश्चित आपण
आम्हाला आमचे जे सगळे नेते आहेत ते मार्गदर्शन करीत होते आणि आम्ही त्या लेवलने काम करीत होतो, त्यामुळे आम्ही काम करत गेलो. मात्र त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचं श्रेय म्हणजे सगळ्यांनी एकूण सगळ्यांच्या परिश्रमामुळे आणि सगळ्यांच्या कामामुळे हे काम झालं आणि हे केजवासियांसाठी भेट आहे.
निश्चितच केजच्या इतिहासामध्ये आणि केजच्या विकासात्मक पुढच्या प्रवासात हा एक मोठा टप्पा मानला जाईल, कारण यापूर्वी अनेक जणांनी ते प्रयत्न केलेले, संघटनांनी केलेले होते आणि तुमच्या काळात तुम्हीही प्रयत्न केले. हा जर योगायोगानं आता जे तुम्ही आज या ठिकाणी हा आनंद उत्सव आपण साजरा करतो, हा या ठिकाणी जर पूर्ण लवकर काम झालं तर निश्चित केजच्या विकासात्मक याच्यातला हा सगळ्यात मोठा टप्पा ठरेल आणि सगळ्यात केजला दिलासा मिळेल तो हा की इथलं जे भाडेवाढ होती ती भाडेवाढ प्रचंड प्रमाणात, कारण अनेक व्यवसाय सुरू व्हायचे पुन्हा बंद व्हायचे, त्याचं कारणच ते होतं की भाडेवाढ लोकांना परवडत नव्हतं. परंतु आता निश्चित तर तुमच्याकडून याच अपेक्षात केजवासियांच्या की आता हे पाऊल टाकलेलं आहे आणि तुम्ही जसं म्हटलात की बऱ्याचशा गोष्टी त्याच्या पूर्ण झालेल्या आहेत, त्या आणखीन किती गतीने पूर्ण होतील याकडे आपण लक्ष द्यावं ही केजवाशाची अपेक्षा राहील आणि किती लवकरात लवकर हे तुमच्या कार्यकाळात हे पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
जिरायत खात्याच्या जागेबद्दल. नाही, ऐका ना, मी वापस येतो मला.
तुम्ही बराबर टायमावर बराबरी करता तुम्ही. अहो, आता 10 मिनिट थांबा ना जरा. हे तुम्ही तोफा वाजवायला लागलो, सत्कार करून ह्याच टायमाला जाणार का तुम्ही? बघा तुमची इच्छा. जाऊ द्या, बघा तुमची इच्छा, तुम्ही करता.